ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिकेच्या प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा बुधवारी जाहीर होणार आहे. एका प्रभागाचा नकाशा हवा असेल तर 700 रुपये भरावे लागतील. सर्व 26 प्रभागांचे नकाशे हवे असतील तर 7,000 रुपये भरावे लागणार असल्याचे आयुक्त कार्यालयातून सोमवारी स्पष्ट करण्यात आले. महापालिकेची प्रभाग रचना 2017 प्रमाणे असणार आहे. एकूण 26 प्रभाग आणि 102 सदस्य असणार आहेत. प्रशासकीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कोणत्याही प्रभागाच्या हद्दी बदलण्यात आलेल्या नाहीत. सर्वच प्रभागांची रचना पूर्वीसारखी आहे. कौन्सिल हॉलच्या आवारात प्रभागांचे नकाशे, त्यात समाविष्ट असलेले परिसर यांची माहिती लावण्यात येणार आहे. नगर अभियंता कार्यालयाकडून याबाबतची कार्यवाही सुरू आहे. इच्छुकांना हे नकाशे विकत मिळतील. पालिकेच्या वेबसाईटवर नकाशे आणि परिसराची माहिती उपलब्ध होणार आहे. त्यामुळे खास महापालिकेत येण्याची आवश्यकता नाही. प्रारूप आराखड्यावर हरकती घेण्यासाठी नगरविकास खात्याने 15 सप्टेंबरची मुदत दिली आहे. हरकतींवर सुनावणीसाठी जिल्हा प्रशासन एका प्राधिकृत अधिकाऱ्यांची नियुक्ती करणार आहे. हे प्राधिकृत अधिकारी आपला अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना आणि जिल्हाधिकारी नगरविकास खात्याला सादर करणार आहेत. महापालिकेवर मार्च 2022 पासून प्रशासक आहे. कौन्सिल हॉलमधील महापौर कार्यालयात आयुक्तांचा जनता दरबार भरतो. सभागृहात मनपा अधिकाऱ्यांच्या बैठका होतात. प्रारूप आराखडा कौन्सिल हॉलमध्ये लावण्यात येणार आहे. हे आराखडे पाहण्यासाठी राजकीय पदाधिकारी बुधवारी पालिकेत येणार आहेत.